चल. हाय. आज हे बघा, ओल्या चवळीची उसळ करायची आहे आणि आम्हाला एका ओळखीच्या काकूंनी दिल्या आहेत एवढ्या चवळ्या, चवळीच्या शेंगा. ह्या अशा असतात. आणि हे त्याचे दाणे काढलेले आहेत. हे सोलायच्या. हां.
हे आपण भांडं कुठून आणलं होतं ते? साळगावमध्ये घेतलं होतं ना? साळगावला हायवेला आमच्या इथे एक रस्त्यावरती स्टॉल लावला होता. ते मातीचं भांडे ॲक्च्युली कुठे ते मळेवाडला फॅक्टरी आहे, तिथून घेतलं. तिथून ते सगळीकडे डिस्ट्रीब्यूट होतं.
एकदा आपण फॅक्टरीला भेट द्यायला जाऊया.
नक्की नक्की.
आता तेल घालूया. लसूण, आणि कांदा.
चांगलं परतावं लागेल ना हे, नाहीतर वास येईल ना कच्चा कच्चा.
हो, छान भाजून घ्यायचं.
कसं भाजायचं? कसा रंग येईपर्यंत भाजायचं? Golden brown.
Golden brown.
हां. उलत ना कुठे आहे तुझा चमचा? हां.
कांदा मस्त भाजलाय आता. आता ओलं खोबरं.
आता या खोबऱ्याचा रंग कसा झाला पाहिजे?
Again golden brown.
इकडून मोबाईलमध्ये चुरमुऱ्यासारखा दिसायला लागले.
हा.
हां.
आता खोबरं आणि कांदा दोन्ही झालंय व्यवस्थित.
आता याचं वाटण करणार ना? अजून काय काय घातलं त्याच्यात, तेवढंच ना?
हा. हा, वाटताना मसाला घालायचा आहे.
हां.
तुझ्या मामीने सजेस्ट केलेला डिगसचा मसाला, सह्याद्री मसाले.
सह्याद्री मसाले. पणदूरला मिळतो. उसळीला वगैरे खूप छान लागतो तो, ट्राय करा तुम्ही, सह्याद्री मसाले म्हणून आहे.
तेल घातलं. आता आपल्याला कढीपत्ता पाहिजे.
कळलं नाहीये?
नाही, मी मोहरी घालते तोपर्यंत कढीपत्ता आण.
आणतो थांब. ओके. समोरच आमच्या इथे कढीपत्त्याची झाडं आहेत. सो काय बाजारात वगैरे जायला नको आम्हाला कढीपत्ता आणायला, इथल्या इथे आपण काढू शकतो.
आपण उसळ
2-3 पुरे ना? कढीपत्ता धुवून घेतलाय चांगला. हे घे, थोडं झाडून घ्या, पाणी आहे नाही तर तेल तडतड.
मोहरीच्या बुडाला आग लागली, त्याच्यामुळे ती तडतडते आता.
<laughs>
टाक.
वाव,
मस्त कढीपत्त्याचा वास छान आला.
थोडीशी हळद,
गावठी हळद.
गावठी हळद आणि मिरची पूड आणि चवळी.
त्याच्यात काय कोकम वगैरे टाकायला लागेल?
हो, आंबटपणासाठी टाकायला लागेल. मीठ
चवीपुरतं, चवीनुसार ना.
चवीपुरतं. आणि ही सोलो
कोकम, मालवणीत आमच्याकडे त्याला सोलं म्हणतात.
कोकम आपल्या घरची आहे.
ही बघा झाड दाखवतो ना, लागली नाहीत अजून, आता लागणार आहेत.
आता पाणी
पाणी किती घालायचं?
शिजायला पाहिजे ना.
मसाल्याचा मस्त लाल तवंग आलाय त्याच्यावरती. शिजली चवळी.
होपफुली शिजली असेल आता. मस्त शिजली. आता ते वाटण घालूया.
ओके.
मस्त जाड झाले ना?
हा, वास छान येतोय. कोथिंबीर. हा, आले.
घट्ट जरा.
हां.
घट्ट जरा म्हटलं, कारण पुढची 10 मिनटं ते शिजत राहणार आहे आतमध्ये मातीच्या भांड्यात.
हो, ये.
मातीच्या भांड्याचं एक वैशिष्ट्य असतं, खालची आग जरी कमी केली तर पुढची 5-10 मिनटं ते उकळत राहतात आतमध्ये.
आता जादू बघ.
चुलीवरचं उतरून ठेवलंय तरीसुद्धा ते शिजते बघा मस्त. आता ते आटून जराशी अजून जाड होणार ना?
हम्म.
हे बघ.